नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर आज आहे सॅटर्डे आणि सकाळीच मुलांना टिफिनला मी शिरा करून दिला होता. तर म्हणलं आपलं जे काही सॅटर्डेचं रुटीन असतं तर ते तुमच्यासोबत शेअर करूया. म्हणजे सगळ्यांचं असंच असेल की सॅटर्डेला मुलांना काहीतरी वेगळं बनवून द्यावं लागतं, त्यामुळे मग दुपारी स्वयंपाक माझं तर असंच आहे की मुलांना सकाळी मी काहीतरी बनवून देते आणि म्हणजे स्नॅक्स टाईप, रोज तर पोळी भाजी असतेच मुलांच्या डब्याला, त्यामुळे तर मग आज मी त्यांना शिरा बनवून दिला होता आणि थोडेसे चिप्स पण तळलेले होते तर ते पण दिले होते. तर इथं मी बटाटे उकडून घेतलेत, कणिक मळून ठेवले आणि आज मी बनवणार आहे dahyachi chatani. तर त्याची पण अगदी छोटीशी रेसिपी आहे, पण सगळ्यांनाच माहिती असते असं नाही, त्यामुळे म्हटलं की चला तुमच्यासोबत ती पण शेअर करूया. आणि शाळेतनं काही आल्यावर आमच्या इथे गप्पा असतात तर त्या पण मी तुम्हाला पुढे म्हणजे ब्लॉगच्या एंडला दाखवेनच, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि इथं मी dahyachi chatani आधी करून घेते. तर बटाटे थंड होत आहेत, तर आज मी पिवळ्या बटाट्याची भाजी, चपाती आणि माझ्यासाठी दसमी करणार आहे आणि dahyachi chatani आणि थोडासा बटाटा पण करणार आहे. म्हणजे मला बटाट्याची आमटी काही फारशी आवडत नाही, पण म्हणलं चला करूया कधीतरी म्हणजे वेगळं. तर म्हणजे जेव्हापासून उपवास धरले त्या तेव्हापासून आत्ताच मी दसमी वगैरे करते, नाहीतर भगर, शाबू, शाबूचे वडे असंच चाललेलं आहे. नाहीतर मला ठेचा, dahyachi chatani आणि दसमी मी असंच बनवत असते. पण यावेळेस काय माहिती म्हणजे खूप उशिरा मी दसमी बनवले, तर मी घरीच दही लावलेलं आहे आणि किती म्हणजे खूप घट्ट झालं आहे दही. तर इथं मी छोटीशी कढई ठेवली आणि कढईत एक पळी तेल टाकणार आहे आणि माझ्याकडे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट असं मोठं कुटलेलं होतं. मी त्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर माहिती असेल मी शेंगदाण्याचं कूट हिरवी मिरची टाकून कसं कुटते, तर ते कूट आहे वाटी भरून माझ्याकडे. आणि हिरवी मिरची पण मी आता वाटून घेतली, मला बटाट्याला पण लागेल आणि ह्या चटणीसाठी पण लागेल त्यासाठी. तर हे जे कूट आहे ते मी तेलात छान परतून घेणार आहे आणि त्यातच थोडीशी हिरवी मिरची पण टाकून घेणार आहे म्हणजे वाटलेली, आणि ते छान परतून घेणार, त्यात मीठ वगैरे टाकणार आणि गॅस बंद करून ठेवून टाकणार. म्हणजे ती फोडणी थंड झाली की मग त्यात दही टाकणार आणि म्हणजे साखर वगैरे टाकणार. साखर टाकल्याने चटणीला वेगळीच टेस्ट येते. मी नेहमी सॅटर्डेचं माझं रुटीन असंच असतं की सकाळी काहीतरी आपलं थोडंसं स्नॅक्स बनवेल आणि दुपारी नंतर ना मग स्वयंपाक गरम गरम करते. तर मुलं येतात दीड वाजेपर्यंत, तेव्हा तोपर्यंत मग स्वयंपाक वगैरे बनवून घेते. असं नाही की मी सॅटर्डे फुल माझं कामच जातं. तर मी सकाळी काय केलं, शिरा केला आणि नंतर ना मग जी काय आपली क्लिनिंगची कामं असतात ती करून घेतली. तर माझं ऑलमोस्ट सव्वा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत सगळं काम झालं होतं. तर माझ्याकडे काही कपड्याला मशीन वगैरे नाही आहे, तर कपडे, भांडे, फरशी, आपलं जे काही क्लिनिंगची सगळी कामं असतात ती झाली होती. मिस्टरांचा नाश्ता पण झाला होता.
आणि मग नंतरनं मी एक दीड तास म्हणजे निवांत रिलॅक्स बसले. माझा जो शॉर्ट व्हिडिओ असतो तो एडिट केला, अपलोड केला. अजून बाही बाकीची काही कामं होती माझी म्हणजे व्हिडिओच्या संदर्भात ती केली. आणि मग नंतरनं निवांत मी बारा वाजता स्वयंपाक करायला घेतला. तर एक ते पाऊण तासात माझा स्वयंपाक आरामात होतो. तर इतकं सगळं बनवलं होतं तरी पण माझा पाऊण तासात स्वयंपाक म्हणजे झाला. तर त्यामुळे असं नाही की मी दिवसभर सॅटर्डे असेल तर दिवसभर कामच करत राहते, संडे असेल तर संडेला पण आपण काही नाश्त्याला वगैरे केलं तर काही काही जणांचा खूप म्हणजे दिवस त्यात जातो, पण माझं तसं नाही आहे. म्हणजे काम उरकतं मला, त्यामुळे मग असं पटकन काम होऊन जातं. तर मी जी चटणीची म्हणजे फोडणी केली आहे ती थंड व्हायला ठेवली आहे, तोपर्यंत आता मी बटाटा करून घेते. एरवी मी सॅ सॅटर्डेला असं इडली वगैरे बन बनवते, पण आज म्हणजे माझा पण उपवास होता आणि मुलं किती खाणार, त्यामुळे मग मिस्टरांना काही एवढं इडली वगैरे काही आवडत नाही. आम्ही कसं इडली केली की दिवसभर इडली डोसा असं चालू असतं आमचं तिघांचं, पण त्यांचं नाही, तसं नाही. सकाळी नाश्त्याला वेगळं, मग दुपारी स्वयंपाक चपाती भाजी किंवा भाकरी भाजी असं असायला पाहिजे. त्यामुळे मग म्हटलं की नको, नाहीतर मग मी पराठे करते. आणि पराठे केले ना खरंच खूप म्हणजे काम सोपं होऊन जातं. तर आता आमच्या शेजारीच कढीपत्त्याचं झाड आहे, तर मी एकदाच असा एक म्हणजे काचेचा बाऊल आहे, काचेचा डब्बा, तर त्यातच मी एकदाच असा कढीपत्ता तोडून आणून ठेवते. शेजारी जरी झाड असलं तरी तो आपल्याला तोडून आणायचा पण कधी कधी लक्षात राहत नाही. आणि संध्याकाळी जर आपल्याला कशाला कढीपत्ता वगैरे लागत असेल तर तो म्हणजे राहून गेला की मग संध्याकाळी काय आपल्याला झाडाला हात लावू वाटत नाही. त्यामुळे मी असंच एकदाच दहा बारा पा पानं आणते आणि ती छान अशी तोडून वगैरे ठेवून टाकते डब्यात. ती अगदी फ्रेश राहतात, आठ पंधरा दिवस जातात एवढी पानं. त्यामुळे तर माझं असं अधेमध्ये काही ना काही काम चालूच असतं. आता माझी फोडणी पण थंड झाली आहे, तर म्हणलं चला यात दही टाकून घे घेऊया. तर दोन ते तीन पळ्या मी यात दही टाकलं आणि छान मिक्स करून साखर टाकून मिक्स करून साख आपण कोणत्या पण जी आपण चटणी बनवतो ना त्यात जर साखर थोडी चिमूटभर साखर टाकली ना खरंच त्या चटणीची टेस्टच वेगळी येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही चटणी, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. आणि ही रेसिपी मला माझ्या दीदीने शिकवलेली आहे. म्हणजे माझ्या कोणत्या पण रेसिपीसोबत एक आठवण आहे की मला ती कोणी शिकवली आहे. म्हणजे मला पदार्थ वगैरे बनवायची आवड आहे, त्यामुळे कदाचित मला म्हणजे लक्षात राहत असेल की मला हे ह्यांनी शिकवलं, ते ते मी ह्यांच्याकडनं शिकले. आणि मला खरंच खूप म्हणजे भारी वाटतं की मला आवड आहे कोणती पण रेसिपी बनवायची, खायची, खाऊ घालायची. तर प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. तुम्हाला काय आवडते नक्की कमेंट करून मला सांगा. तर आता माझी म्हणजे बटाट्याची भाजी झाली, मी एकीकडे बटाट्याची आमटी पण केली आणि चटणी तर मी आधीच करून ठेवली. आता मी माझ्यासाठी दोन दसम्या करून घेणार आहे आणि नंतरनं दोन दसम्या झाल्या की मग पटकन अशा चपात्या करून घेतल्या. तर गरम गरम चपाती, पिवळा बटाटा मुलांना आवडतो. तर मग मग मुलं आता येतीलच थोड्या वेळात. तर मग म्हटलं की चला मुलं येत आहेत तोपर्यंत आपल्याला वाढून घेऊया. आणि मुलं आली की त्यांचं असतं खूप साऱ्या गप्पा असतात. मी पुढे क्लिप अटॅचच केले की त्यांचं किती बडबड चालू असते, गोंधळ असतो सकाळ म्हणजे आल्या आल्या पण असतो, सकाळ सकाळ पण असतो. तर तसं म्हणजे शाळेत काय झालं काय नाही सगळं आराध्याला सांगायचं असतं. श्लोक काय एवढा सांगत नाही, पण आज श्लोक पण चक्क सांगतोय की मी मला आरू दिसली नाही, मी रडलो वगैरे. तर दोन्ही दे मुलं एकाच शाळेत आहेत, त्यामुळे त्याला आज आराध्या दिसली नाही तर त्याला असं अगदी रडायला आलं. श्लोक खूप म्हणजे खूप हळवा आहे आमचा. आणि तो माझी माया करताना एकदा तुम्हाला मी दाखवेल की तो कसा माझी माया वगैरे करतो आणि आगाऊपणा पण खूप करतो. चला तर मग असंच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय.
उपवास सुटणार आहे तर गुरुवारी पाय.
होय, काकांना उपवास आहे का?
हा, काकांना उपवास आहे. काकांना दोन तीन दिवस झालं चप्पलच घाललं नाही.
श्लोक का रडत होता?
श्लो आरू, आरूची आठवण येली, आरूची आठवण येली.
ती कुठं होता?
ती फर्स्ट ट्रिपला, मी सेकंड ट्रिपला.
हा श्लोक, का रडत होता तू?
हम्म. अगं काका फोनवर बोलत होते.
हा
अजून काय
काका फोन
बा- काकांनी असं केलं, मला वाटलं फर्स्ट स्लिप आहे. मग मी गेलो, मग म- मग काय, मग ही नव्हती आली.
हा
अजून काय वे- विहान दादा बोलला तुझी बहीण नलसरी बिली.
त्याला भीती वाटली अजून तर
अजून काय झालं, मग मी बा- विहान दादा बोलला की पटकन जा.
इकडे बघून सांग.
अजून मग नाही, पटकन जा.
बहिणीपाशी बस.
अजून काय काकांना विचार माझी सेकंड पण पण गाडी चालू झाली त्यावर तर मग गाडी चालू झाली, अजून ती गेली ना, म्हणून मी रडले.
मग तुला वाटलं का अरे तिथे गेली?
हम्म.